akashvanimumbai, Rashmi Patkar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायचा उद्या शेवटचा दिवस. मुंबईत CONGRESS, राष्ट्रवादी, मनसे, रासपकडून उमेदवारी अर्ज वाटपाला सुरुवात. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक एकत्र लढवण्याची घोषणा. महायुतीत मित्रपक्षांना सन्मानजनक जागा देण्याचं भाजपाचं स्पष्टीकरण. आणि स्वागतासाठी सर्वत्र जोरदार तयारी, एमटीडीसीचे रिसॉर्ट फुल. राज्यात महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रशासन आणि राजकीय पक्षांची तयारी जोरात सुरू आहे. उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस असल्यामुळे राज्यभरात आज अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी झाली. स्थानिक गणितं लक्षात घेऊन वेगवेगळ्या पक्षांच्या आघाड्या बनत आहेत. तसंच अनेक नेते पक्षांतर करत आहेत. याविषयी अधिक माहिती ऐकूया आमच्या प्रतिनिधीकडून.
MUMBAI साठी काँग्रेसनं 87 उमेदवारांची तर राष्ट्रवादी काँग्रेसनं 37 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. तर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं आज 7 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. काँग्रेससोबत निवडणूक लढवत असलेल्या राष्ट्रीय समाज पक्षानं MUMBAI साठी 6 उमेदवार आज जाहीर केले, तर महायुतीनं रिपब्लिकन पक्षाला.
खेडच्या नगराध्यक्षपदी शिवसेनेच्या माधवी बुटाला, देवरुख नगरपंचायतीच्या अध्यक्ष भाजपच्या मृणाल शेट्टे, चिपळूणचे नगराध्यक्ष शिवसेनेचे उमेश सकपाळ, तर लांजा नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष म्हणून शिवसेनेच्याच सावली कुरूप यांनी पदभार स्वीकारला. राजापूरच्या नगराध्यक्षपदाची सूत्र काँग्रेसच्या हुस्नबानू खलिफे यांनी गेल्या आठवड्यात स्वीकारली होती. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नववर्ष स्वागताच्या निमित्ताने MUMBAIतल्या विविध खासगी आणि सार्वजनिक स्थळांवर होणाऱ्या कार्यक्रमांच्या पार्श्वभूमीवर अग्निशमन दलाने मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. अग्निसुरक्षा उपकरणं सुस्थितीत आणि कार्यान्वित ठेवावीत, दिशादर्शक फलकांचा समावेश, गॅस जोडण्या आणि विद्युत यंत्रणांची तपासणी, ज्वलनशील साहित्य टाळणं अशा विविध सूचनांचा त्यात समावेश आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी जास्त गर्दी टाळावी, फटाके किंवा इतर आतिषबाजी करू नये असं आवाहनही नागरिकांना करण्यात आलं आहे. नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलिसांनी नियमांचं पालन न करणाऱ्या वाहन चालकांविरुद्धची मोहीम कडक केली आहे. गेल्या 4 दिवसात पोलिसांनी शहराच्या विविध भागांमध्ये नाकाबंदी करून वाहनांची तपासणी केली. यामध्ये मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या 242 वाहन चालकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे.
नववर्षाच्या स्वागतासाठी नागपूर आणि परिसरातील MAHARASHTRA राज्य पर्यटन विकास महामंडळाचे सर्व रिसॉर्ट 100% भरले आहेत. तर खासगी हॉटेलमध्येही सुमारे 80% बुकिंग झालं आहे. ताडोबा व्याघ्र प्रकल्प, पेंच सिल्लारी, नवेगाव नागझिरा, नवेगाव बांध, बोदलकसा इथल्या पर्यटक निवासांना मोठी पसंती मिळत आहे. नाताळ आणि 31 डिसेंबरच्या सुट्ट्यांमुळे कौटुंबिक पर्यटकांचा ओघ वाढला असून वन्यप्रेमी आणि निसर्ग पर्यटन केंद्र हाऊसफुल झाली आहेत. एमटीडीसीच्या रिसॉर्टमध्ये रोषणाई, स्थानिक खाद्यपदार्थ आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून बुकिंगसाठी सतत चौकशी होत असल्याची माहिती एमटीडीसी प्रशासनानं दिली आहे. ग्रामीण रोजगारासाठीच्या VBG Ramji या कायद्यामुळे राज्य सरकारांना गेल्या 7 वर्षांच्या तुलनेत 17,000 कोटी रुपयांचा नफा होणार आहे. तसंच राज्यांच्या निधी वितरणात देखील सुधारणा होईल, असं स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका अहवालात म्हटलं आहे. उत्पादक मालमत्ता निर्मितीला चालना देणं, उत्पन्नात वाढ करणं तसंच नियमन प्रणाली कार्यक्षम करणं हे या कायद्यामुळे साध्य होणार आहे. पारदर्शकता, नियोजन तसंच जबाबदारी ठरवून रोजगार निर्मिती केल्यामुळे आधीच्या कायद्यातल्या संरचनात्मक त्रुटी नव्या कायद्यामुळे दूर होतील, असं एसबीआयचे मुख्य आर्थिक सल्लागार डॉक्टर सौम्यकांती घोष यांनी म्हटलं आहे. भारतीय कापूस महामंडळाच्या खरेदी केंद्राच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी करण्याकरता राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी आज अचानक धुळे जिल्ह्यातल्या दोंडाईचा इथल्या कापूस खरेदी केंद्राला भेट दिली. यावेळी रावल यांनी कापूस नोंदणी, स्लॉट बुकिंग आणि प्रत्यक्ष खरेदी प्रक्रियेचा सविस्तर आढावा घेतला. शेतकऱ्यांच्या अडचणी तात्काळ सोडवण्याच्या सूचनाही त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. दररोज नवे नवे विक्रम गाठणाऱ्या चांदीच्या दरांनी आज किलोमागे 2.5 लाख रुपयांना स्पर्श केला होता. MUMBI च्या बाजारात दिवसाच्या सुरुवातीला चांदीचे दर 11,000 रुपयांनी वाढून 2,43,000 रुपयांच्या पुढे गेले होते. जीएसटीसह हा दर 2.5 लाखांच्या पलीकडे गेला, पण दिवसअखेर त्यात घसरण झाली आणि 3,250 रुपयांनी महाग होऊन चांदी 2,42,500 रुपये किलो या दरावर स्थिरावली. सोनं आज 1,100 रुपयांनी स्वस्त झालं. 40 कॅरेट सोनं तोळ्यामागे 1,40,000 रुपयांना तर 22 कॅरेट सोनं 1,37,000 रुपयांपेक्षा जास्त किमतीला मिळत होतं. MUMBI तल्या एका महिलेला डिजिटल अटकेची भीती दाखवून पैसे उकळल्याप्रकरणी सायबर पोलिसांनी गुजरातमधून एकाला ताब्यात घेतलं. या घटनेतल्या महिलेकडून यावर्षी ऑगस्टमध्ये न्यायमूर्ती चंद्रचूड असल्याची बतावणी करून सायबर गुन्हेगारांनी 3 कोटी 71 लाख रुपये उकळले होते. सुरत इथल्या या संशयिताने कापड व्यापाराशी संबंधित बनावट कंपनीच्या नावाने बँकेत खाते उघडले होते. सायबर गुन्हेगारांनी उकळलेले पैसे साठवण्यासाठी या खात्याचा वापर केला होता. या प्रकरणातील दोन्ही सूत्रधार परदेशात पळून गेल्याचं त्यांनी सांगितलं. पालघर जिल्ह्यातल्या महत्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पांसाठी आवश्यक असलेल्या भूसंपादनाबाबतच्या प्रगतीचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी डॉ. इंदुराणी जाखड यांच्या मार्गदर्शनाखाली आज पालघर इथं एक उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीत DFCC अर्थात Western Dedicated Freight Corridor, Virar Dahanu railway चौपदरीकरण, Mumbai Ahmedabad bullet train, Borivali Virar 5वी आणि 6वी मार्गिका तसंच रेल्वे उड्डाणपूल प्रकल्पांशी संबंधित भूसंपादन तसंच अनुदान वितरणासह अन्य अडचणींविषयी सखोल चर्चा झाली. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायचा उद्या शेवटचा दिवस. मुंबईत CONGRESS, राष्ट्रवादी, मनसे, रासपकडून उमेदवारी अर्ज वाटपाला सुरुवात. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक एकत्र लढवण्याची घोषणा. महायुतीत मित्रपक्षांना सन्मानजनक जागा देण्याचं भाजपाचं स्पष्टीकरण. आणि नववर्ष स्वागतासाठी सर्वत्र जोरदार तयारी, एमटीडीसीचे रिसॉर्ट फुल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.